हो, वरती कर कॅमेरा.
गरम हा पाणी.
अरे तसं नाही, असं कर ना येडे.
पाणी अंगावर उडतं.
भूतासारखं काय दाखवते? हा.
माझा फोटो येतो आता. माझा खराब येतो तो फोटो.
नाही नाही, असं घे. असं असं मोदकासारखी उकडी करायची.
बस का? आई, हे काय करताय तुम्ही?
यात आम्ही शेवया घालतो.
हा का?
त्याच्यासाठी पाणी तापत ठेवायचा.
हम्म.
पीठ कडकडीत पाण्या गरम गरम पाण्यात पीठ भागवायचा
हम्म.
हे बघ.
राईट झाले.
वाव,
आणि मग चांगले उकडाक द्यायचे.
मस्त.
लय छान झाले.
एक नंबर.
तांदूळ धुतलेले असले धुतलेले असले तर अजून पांढरे शुभ्र येतात.
हा.
हा.
आणि धु धुवच्या आधी केल्यानंतर थोडेसे कलरमध्ये फरक पडता.
हा का?
माका असं पाय जोरात दाबूक मिळालं नाही.
कसं वाटतंय मम्मी?
मस्त. माका मागाशी आता कशी लागायची. वरचं असं टेकून घे. हा.
काकाला केला बघ. उचललं. टाक तू, टाक साईडला. हा.
उचलले.
सुरी थंयच राहून.
असं नाही. दुसरा एक ताट तुका गो ताट पिऊ तुका ताट वाटग्यात घेत.
हम्म. हे.
असं का?
हम्म.
बुडवून खा. कशा बरोबर खाते.